Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक बिऱ्हाड मोर्चेकरांची जयश्री पवार यांनी घेतली भेट, समस्या जाणून घेत लवकरच तोडगा काढण्याचे केले आश्वासित. नाशिक येथे आदिवासी विकास भवन समोर 9 जुलै 2025 पासून सुरू असलेल्या बिऱ्हाड आंदोलनात सहभागी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या समस्या अद्यापही शासनाकडून ऐकून घेतल्या गेलेल्या नाहीत. आज 5 ऑगस्ट रोजी असूनही त्यांच्या मागण्यांवर ठोस तोडगा निघालेला नाही. त्यामुळे मोर्चेकरांनी 15 ऑगस्टपर्यंतचा अल्टिमेटम दिला असून त्यानंतर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही दिलाय.
नमस्कार, आम्ही 26 दिवसापासून बसलेले आहोत. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
या पार्श्वभूमीवर आज नाशिक जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयश्रीताई नितीन पवार यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. त्यांनी बिऱ्हाडी मोर्चेकरांशी संवाद साधून त्यांच्या समस्या समजून घेतल्या आणि आमदार नितीन पवार यांच्या माध्यमातून लवकरच ठोस तोडगा काढण्याचे आश्वासन दिले. विशेष म्हणजे जयश्री पवार यांनी महिला मोर्चेकरांशी थेट संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या. त्यांच्या या भेटीमुळे मोर्चेकरांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी पवार यांचे आभार मानले. मोर्चेकरांची भावना, संघर्ष आणि मागण्या योग्य असल्याचे मत अनेक मान्यवरांनी यापूर्वीही मांडले आहे. आता प्रशासन आणि शासनाने याची गंभीर दखल घेऊन निर्णय घ्यावा अशी मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.
वाचा फोडावी, सर्व समाजाला न्याय द्यावा, यासाठी ताई, भाऊ, झिरवाळ साहेब, खोसकर साहेब हे जसे प्रयत्न करत आहेत तसे महाराष्ट्रात एकूण 25 आमदार, 4 खासदार आहेत, तर यांनी सुद्धा आपल्या आपल्या पक्षाचे झेंडे बाजूला ठेवून एक आदिवासी समाजसेवक म्हणून इथं यावं, आपल्याला पाठिंबा द्यावा. आणि येत्या 9 ऑगस्टला जसा आपला आदिवासी सण आहे तो सण जर आपल्या 2 दिवसात जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर याच ठिकाणी आपण 9 ऑगस्टचा कार्यक्रम हा जल्लोषात साजरा करू. आणि या आदिवासी विकास भवनमध्ये, हे आदिवासी विकास भवन आपलं आहे आणि त्या आदिवासी विकास भवनासमोर आपण जल्लोषात कार्यक्रम करू असं मी ताईंच्या वतीने सर्वांना आश्वासन करतो आणि ताईंना आभार पण मानतो की ताई आपल्याला वेळात वेळ काढून येतात, सर्वतोपरी मार्गदर्शन करतात व वेळोवेळी फोनवर विचारपूस करतात की कोणाला अडचण आहे का, काही अडचण आहे, कोणी आजारी पडलंय का. वेळोवेळी भाऊ असेल, ताई असेल, दररोज दिवसातून 2 ते 3 वेळा फोन करत मला असेल खोटे.
आज कळवण प्रकल्पातील जयश्रीताई आज आम्हाला भेटण्यासाठी आल्या होत्या. त्यांनी आम्हाला एक लढण्याची नवीन उमेद दिलेली आहे. तसेच आपल्या पेठ सुरगाणा कळवण तालुक्यातील जे काही आमदार आहेत, झिरवाळ साहेब आहेत, नितीन दादा पवार आहेत आणि खोसकर साहेब आहेत, तसेच मनसेचे कार्यकर्ते आपले दिनकरांना पाटील आहेत, यांनी सुद्धा आम्हाला खूप खूप सहकार्य केलं आणि त्यांनी विविध माध्यमातून आम्हाला CM साहेब वगैरे त्यांची भेटीगाठी करून दिल्या. CM साहेबांनी सुद्धा आम्हाला एक शब्द दिला होता, मी 2 दिवसात निर्णय लावतो, त्याची सुद्धा अजून काहीच अंमलबजावणी केली नाही. ही जी यंत्रणा आहे ती CM साहेबाचं ऐकत नसेल, कोर्टाचे आदेश मानत नाही, ती यंत्रणा चालते कोणाच्या बळावर? आम्ही न्याय कोणाकडे मागायचा? तर येत्या 9 तारखेपर्यंत जर आमच्या काही निर्णयाची काही अंमलबजावणी झाली नाही तर त्यांना दाखवून देऊ आदिवासीचा दणका पण काय असतो. आणि आम्ही शिक्षक आहे, आम्ही शांत आहे, संत नाही, म्हणून त्यांनी सर्वात मोठा विचार करावा. आम्ही क्रांती घडवू पण शकतो आणि शांततेत सुद्धा मार्ग काढू शकतो, एवढाच मला संदेश.
9 जुलैपासून आम्ही इथे बसलेलो आहोत. आज जवळजवळ 27-28 दिवस आम्हाला झालेले आहेत, पण आमच्या मागण्या अजूनही पूर्ण होत नाहीयेत. एक साधासा निर्णय सुद्धा शासन अजून घेत नाहीये आणि जोपर्यंत आम्हाला कागदी स्वरूपामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाहीयेत. आमच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा, ते पण कागदी स्वरूपात आम्हाला लवकरात लवकर वर्ग 3 आणि वर्ग 4ला न्याय मिळावा, एवढीच तुमच्यातर्फे शासनाला विनंती आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.